बापरे, मस्त मस्त मोठा साईज साईज बघा साईज. संध्याकाळचे सहा वाजत आलेत आणि हा मासळी बाजार आहे तो भरायला सुरुवात झाली. पाचशे रुपयाला बघा साईज पण बघा, चांगली साईज आहे. तर मोठ्या साईज मध्ये बोंबील कसं आहे, इतक्या दिवस सुरमई पाचशे रुपयाला आहे. मस्त ताजी ताजी चकचकते बघा. हिच्या बॉडीवरची जी शाईन आहे ना तुम्हाला दिसून येते. तिचं राक्षस जम्बो पाचशे रुपयाला दोन वाटे असं मिळतील तुम्हाला. क्वालिटी तुम्हाला दाखवते यू बघा असेल हा.
हा साडेतीनशे ग्राम एक किलो मध्ये तीन पीस.
हा बघा साडेतीनशे ग्रामचा एक तर मोठ्या मोठ्या साईज मध्ये लेंबूर आहेत.
शंभरला वाटा, एक नंबर बोंबील, कोलबी पण शंभरला.
शंभर रुपयाला वाट आहे. तर नमस्कार मंडळी, कशा सर्व उत्तम असणं असायलाच पाहिजे. मी तुमचा गौरव शेळके स्वागत करतो आपल्या एका पुन्हा मच्छी मार्केटच्या ब्लॉगमध्ये. मंडळी सध्या आले ते म्हणजे मासली बाजारामध्ये. आणि मासली बाजार कोणता तो आहे तो म्हणजे पनवेल, म्हणजे पनवेल कोलीवाड्यामध्ये जो महानगरपालिकेचा जो मच्छी मार्केट आहे तिथे आहे. आणि सध्या आहे ना मासली काय काय तुम्हाला दाखवतो आणि मच्छी भाव कसे तुम्हाला दाखवतो. नवीनच व्हिडिओ आहे, तुम्हाला लगेच त्याचा मच्छीचा भाव कसे. पनवेल कोलीवाड्यातील हा मच्छी मार्केट उरण नाक्यावरच आहे आणि इथे समोरच तुम्हाला दिसेल ते म्हणजे नाकवा आणि नाकविणीचा अतिशय सुंदर लावलेला पुतळा. हा रस्त्याच्या मधोमध असल्यामुळे ह्याला नावच दिलं आहे की कोळीवाडा चौक करून. आणि अतिशय उत्तम प्रकारे याची सजावट आहे. हा तुम्हाला जिथे दिसला ना की समजून जायचं की कोलीवाड्यातला मच्छी मार्केट हा आतमध्येच आहे. तर चला आतमध्ये व्हिजिट करूया. बोंबील वगैरे सर्व बघायला भेटेल. काकू बोंबील कसे आहेत?
बोंबील शंभरला वाटा.
बघा शंभर रुपयाला वाटा आहे बोंबलांचा.
बोंबील ताजे बघ, डोलकरी बोंबील आहे बघ, बोंबला कधी गावड्याचे बघ. शंभरला वाटा, एक नंबर बोंबील.
शंभर रुपयाला वाटा आहे. आणि कोलबी कशी आहे?
कोलबी पण शंभरला.
शंभर शंभर रुपयाला वाटा दिसतोय इकडे. सोबत ना एका बाजूला पूर्ण मार्केट असा भरतो, बाहेरच्या बाजूने भरतो. आणि इथे दिसतो हा दिसतोय पावसामध्ये सुरुवात होणार आहे ते म्हणजे आपले काले मासे. कसे आहेत ते
शंभरला वाटा आहे.
काले मासे? आम्ही म्हणतो, तुम्ही काय म्हणता कमेंट करून नक्की सांगा. शंभर रुपयाला वाटा आहे बघा. चांगले चांगली साईज आहे, माझ्या हाताएवढी समजू शकतो तुम्हाला साईज कशी आहे ती. आणि बाजूने आपण एंट्री केली आहे, हे आतली जागा आहे आतमध्ये. आणि इथे आपली जी काकू आहे तिने जी वाव कापली ना तिची बघा अशी लाल लाल गावडी बघून तुम्ही समजून जा कसला फ्रेश आहे. आणि काकू कापते ती म्हणजे वाव. किती किलो वाव होती? पाच किलोची वाव होती, मस्त साईज मध्ये. कोण टोलका पण म्हणतंय, वाम म्हणतात, टोलका म्हणतात बघा. आणि कशी आहे तुकडी ही?
एकशे वीस आहे, शंभर.
एकशे वीस रुपये तुकडी बघा, शंभर रुपयाला. आणि तुकडीचे पीस बघा काकू फटाफट कापते. ही टेक्निक आहे बघा, किती फास्ट कापतात बघा, मस्त आहे बघा, कटिंग स्किल आहे.
पिवली वाव.
पिवली वाव. आणि आयाव काय कापतस हे?
यो तारमासा,
तार मासा, तार मासा आयाव केले बघा,
बदामाचा हलवा, बदामाचा हलवा.
बदामाचा हलवा. आणि आयाव कापते हे तार मासा. तार मासा कोणाला माहिती नसेल तर आपल्या कुलाबाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बरेच दाखवलं असेल. तर तुम्हाला फोटो आता स्क्रीनवर दाखवतो तार मासा कसा असतो तो. त्यानंतर इथे दिसते ती म्हणजे वाव कापलेली आहे. आणि सध्या वाव वाव ही बघा, हे बघा AAMHI AAGRI KOLI YouTube channel आहे. आणि या आयांना आपण बघू शकता, आपली आया आहे नेहमी दिसेल तुम्हाला इथे. आणि हा जवळपास महिन्यानंतर परत आलो मी. तो सुरा काप, किती मोठा सुरा आहे बघा.
तुम्ही नाना दादूस आपल्या सोबत पनवेल फिश मार्केटमध्ये व्हिडिओ बनवताना कसं वाटतंय आपला पनवेल फिश मार्केट तुला?
आणि भाई रोशन ठाकूर, हा पनवेल फिश मार्केट मस्त आहे. मी मुंबईवरून येतो इथे.
आणि आपल्या इथं ज्या महिला भगिनी असतील, ज्या मच्छी विकतात, त्यांचा रिस्पॉन्स कसा असतो ते सांग.
ॲक्च्युली रिस्पॉन्स इथे चांगला आहे, म्हणजे गाव गावकऱ्यांसारखा जो रिस्पॉन्स असतो, आपुल्या माणसासारखा तो इथे रिस्पॉन्स मिळेल.
खरंच ना?
आणि रोशन ठाकूर जला यांनी आमच्यात बघ, आमच्यात बेटिंग होती, पण ह्यांनी पन्नास पहिले पूर्ण केलं.
हा, तर हीच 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 खासियत आहे.
तर ह्याचा खरंच अभिनंदन आहे आणि पुढच्या वाटचालीसाठी याला शुभेच्छा देतो. ह्याचं चॅनल कधी बघितलं नसेल तर आवऱ्याचा दादूस करून याचं चॅनल आहे, नक्की एकदा बघा. आणि हा जो चॅनल आहे ना, या चॅनलवरती तुम्हाला मासेमारीचे कंटेंट, आपले सण आणि बऱ्याचशा पारंपरिक गोष्टी तुम्हाला बघायला मिळतील. एंट्री आपण केलंय, दोन मच्छीवाले बघितले, म्हणजे आपल्या काकूनी दोन्हीकडे वावी कापल्या होत्या, एक आई आयाने आपले तारमासा कापलाय. आता पुढच्या बाजूला दिशेने जाऊ आणि कसं आहे बघा ते बघा. सध्या जी वेळ आहे ना ती आहे संध्याकाळची, म्हणजे तुम्ही सकाळी येता पण आता वाजले ते म्हणजे सहा, म्हणजे संध्याकाळचे सहा वाजत आलेत आणि हा मासळी बाजार आहे तो भरायला सुरुवात झाली आहे आता, म्हणजे भरायला सुरुवात झाली, म्हणजे अजून ते काकू वगैरे आता ते मासळी काढतायत आणि कशा काढताय तुम्हाला दाखवतो काय वगैरे. आणि दुसरी गोष्ट अशी की तुम्ही ह्या तुम्हाला सकाळी तर असतंच मार्केट, हा संध्याकाळी सुद्धा मार्केट असतो. तर तुम्हाला सकाळी कामामुळे नाही घेता आला तर संध्याकाळी या मार्केटला व्हिजिट करा. पनवेल कोलीवाडा म्हणजे उरण नाका आहे ना, तिथून हा जवळच आहे. तर तुम्हाला मार्केट आहे ना तो पूर्ण व्हिजिट केल्यावर तुम्हाला कळेल की मच्छीचा भाव कसा आहे आणि तुम्हाला घ्यायचे आहे ना. सध्या श्रावणाला सुरू झाले आहे आणि तरी जे जे कोण मासे खात असतील त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. हा मस्त मोठे मोठ्या साईजमध्ये लेंबूर आहेत, एक एक नाही नाही करून सातशे ते आठशे ग्रामचा लेंबूर आहे, मस्त मोठे साईजमध्ये. सरगा पण आहे, म्हणजे पापलेट मोठा साईजमध्ये आहे आणि मोठ्या साईजमध्ये कोलंबी आहे बघा, ही आहे. ही बघ साईज बघू शकता मंडळी कसली मोठी आहे, सोट म्हणतो आम्ही हिला, आणि त्याच्यापेक्षा मोठी साईज ही, हे बघा ही साईज बघा. This is a राक्षस जम्बो,
ताजी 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 ताजी.
ताजी ताजी. आणि पापलेटची साईज आहे ना ती मावशीकडे कसली मोठी आहे. मावशी नाव काय तुमचा?
माझं नाव चांगुणा मावशी.
सांगू चांगुना मावशी, ओके.
चांगुणा मावशी.
आणि सध्या तो पापलेट हा तुमच्या हातात किती ग्रामचा असेल हा?
हा साडेतीनशे ग्राम मध्ये, एक किलो मध्ये तीन पीस.
हा बघा साडेतीनशे ग्रामचा एक पाप, एक किलो मध्ये तीनच पीस बसतात. आणि लिंबू सातशे आठशे ग्राम असेल ना आरामात, सातशे आठशे ग्रामचा एक आठशे पाऊण किलो पर्यंत पडतोय.
हा, एक किलोचा आठशे ग्राम, सातशे, पाऊन किलो.
आणि जरा कोलंबी उचलून दाखवा कसली मोठी मोठी आहे.
हम्म.
हे बघा कोलंबीची साईज बघताय मंडळी, बाबा बाबा.
हा, कोणबी बघा, कोणबी.
अच्छा वेगवेगळा भाव आहे काय मोठ्या लहान मोठ्या साईजचा?
हा, मोठी बारीक देणार.
अच्छा
गिराकाने जर मोठी मागितली ना तर आम्ही शंभर दीडशे रुपये जास्त घेणार, कारण सगळी मे- गेल्यावर मोठी आमची नुकसान आहे ना याच्यामध्ये.
अच्छा ओके ओके मोठ हा बरोबर बरोबर आहे.
बारकी राहणार मावशीला, मोठी जाणार गिराकाला.
अच्छा अच्छा ही वेगळी आहे आणि ही करपार आहे ना, आपण करपार आहे आपण.
ती करपाला.
करपार म्हणजे ही एक वेगळी वेगळी आहे, ती खाडीला जास्त असते, समुद्रात पण असते ना असं नाही, पण ही मोठी पण चांगली होते. आणि ही सोट, ह्या दोन्ही कोलंब्या आहेत ना चांगल्या मोठ्या साईजमध्ये होतात. मंडळी पापलेट वगैरे तुम्ही बघून चालाल कसला वाटते बघा मला. पण क्वालिटी तुम्हाला दाखवते. यो बघा, यो राक्षस बघा कसा यो हा असा असा जितारा हाय, जरा दाखवा जरा, उचल तुकल का तुझ्यानी पण. आणि किती किलो आहे ते पण दाखवा जरा. सात किलोचा आहे बघा. बापरे, मस्त मस्त मोठा साईज मध्ये जितारा. जितारा कोण खजुरा बोलतंय, खाजरा बोलतात, बरीचशी नाव आहेत. कसा किलो आहे हा?
आता आठशे देतो अख्खा कापून घेतला हजार बाराशे किलो.
आठशे रुपये. अच्छा, कापून घेतला तर हजार बाराशे रुपये, नाही तर आठशे रुपये किलोने आहे. आणि मस्त मस्त साईज मध्ये आहे. आज मावरं कमी दिसतंय, पण इथे तुम्हाला मावरं नेहमी हा असा पूर्ण भरलेला असतो. आज संध्याकाळ आहे म्हणून मावरं कमी, आणि पहिल्यांदा अनुभव आम्ही संध्याकाळी आलोय. रोशन, संध्याकाळचा काय अनुभव आम्हाला बाबा संध्याकाळी माहिती नाही, आम्ही सकाळी जातो.
संध्याकाळी मी कधी आलो नव्हतो, नेहमी सकाळी येऊन जावायचो. सकाळी जरा मावरा जास्त आणि माणसा जरा फ्रेश असताना, त्यामुळे जरा आवाज आता दमली ना.
सकाळी मावरं जास्त असते. आयशा, आणि आता आता पामली नाही. बुरीचा मावरं म्हणजे मुशी ज्याला म्हणतात, जे बुरीला जास्त असतं, हे मावरं आता सध्या यायला लागलंय. आणि मुशी लहान थोडी साईज आहे, थोडी मोठी साईज आहे. कसं आहे काकू?
तीनशेला
हे तीनशे रुपये आणि हे हे दोनशे रुपयाला आहे.
ते दोनशेला.
तर हे खाऊन बघा, कारण आता श्रावण चालू असला तरी जे खाणार आहेत त्यांना मुशी मी प्रिफर करतो की मुशी खा, चांगली असते. म्हणजे त्यामुळे फेकून जाणारा मांस आणि काटा पण ज्यामध्ये एक सिंगलच असतो, खायला मस्त लागतात मुशी. खा आणि लवकरच बलतासुद्धा तुम्हाला मार्केटमध्ये दिसेल. ते काय आहे? तेच आहे, मुशीच आहे. ते बघा इथं ठेवले आणि कमी आहे, म्हणजे बुरीचा मावरा आहे, बुरीला मारायला जातं. हे बघा काकूकडे दिसतात ते म्हणजे बोंबील. तर कशात बोंबील?
बोंबील शंभरला वाट,
शंभर रुपयाला वाटा. ताजे ताजे बोंबील आहे, शंभर रुपयाला वाटा. म्हणजे हा जो वाटा आहे हा शंभर रुपयाला आहे. आणि लावून वगैरे मिळतात की नाही? लावून वगैरे देता की नाही?
दोन लावू
दोन बोंबीलवरती यावरती लावून पण देतात. सध्या श्रावण आहे तर तुम्हाला थोडं मच्छी महाग जास्त असं पण असू शकते, पण दीडशे रुपयाला दोन वाटे असं मिळतील तुम्हाला, हरकत हरकत नाही.
दीडशेला दोन वाटे देईल.
आणि इकडे सोलतात ती कर्दी, करंदी, कर्दी काय कोणी म्हणतात ते, ती पण आहे.
कर्दी
ते कसं आहे हे कर्दी?
कर्दी शंभरला वाट.
शंभर रुपयाला वाटा, मस्त आहे. पापलेट पण इथे तुम्हाला मिळतात. आणि सध्या मार्केट कमी असल्यामुळे पण हा हे आपल्याला काहीतरी क्वालिटी दिसली ती म्हणजे करपार. कशी आहे करपारी?
किती पाहिजे तुम्हाला?
नाही कशी आहे अरे?
हे पाचशे रुपये किलो.
पाचशे रुपये किलो आहे करपार. म्हणजे टायगर प्रॉन्स एक प्रकार येतो बघा, हे करपार आहे. याची ओळख म्हणजे ह्याच्या जी त्या बाजूला स्ट्राईप्स असते असे कलरिंगमध्ये, येलो कलर्समध्ये, आणि थोडी काळसर असते आणि पट्टे असतात तिला, टायगर प्रॉन्स पण म्हणतात. आणि करप आमच्याकडे करपार म्हणतात. जिताडा पण कापून ठेवला आहे आणि पाचशे रुपये किलोच्या हिशोबाने मस्त तुम्हाला इथे दिसते. काकूने काढले ती म्हणजे निवड. निवडीमध्ये काय काय असतंय?
निवडीमध्ये सगळं असते, मांदेली, बोंबील, कोलंबी,
अच्छा, निवड हा प्रकार मी तुम्हाला सांगतो की हा प्रकारमध्ये जे डो डोलीचा जो मावरा असतोय ना, तो वरचा वरचा मावरा काढला मोठा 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 की एका बाजूला जी राहते ती असते निवड. आणि निवडीमध्ये सर्व असते, बोंबील असतात, कोलबी असते, मांदेली असते, जो मावरा असेल, टेंगली असते, माकली असते.
डोंबिवली
आणि यो कसा आता पाव म्हणजे पावसाचा जात ना ते एकत्र असतं ना मावरे, तर त्यामध्येच येते.
हा
आणि त्या डोमीपासून सर्व तुम्हाला असतं.
वर्षाचा.
आणि हे बघा निवड इथं आणून ठेवल्या आहे खायला, निवडीचं मावरं एक नंबर. इथे पण मंडळी दिसते बघा, छोटी लहान साईज मध्ये तोवर म्हणजे तुर सुरमई आहे छोटीशी. कशा आहेत या?
दोनशे रुपयाला. सध्या सुरुवातीला पाऊस असतो ना, किनारी या सुरमई येतात. पाऊस यावेळी मासेमारी बंद असते ना, तर किनारीवर ह्या मासे येतात. आणि त्यानंतर मोठी सुरमई पण आहे इथे, दोनशे रुपयाला आहे लहानसं. इथे दिसतंय ती म्हणजे चैती कोलंबी, ह्या पण आहे इथे. आणि हा मार्केट बघा आता एका बाजूला, आणि करली दिसते बघा, करली, बापरे
दीडशे द्या.
कशी आहे करली?
दोनशेला, दीडशेला
दोनशे दोनशे रुपयाला, दीडशे रुपयापर्यंत देणार. मस्त ताजी ताज्या चकचकते बघा. हिच्या बॉडीवरची जी शाईन आहे ना तुम्हाला दिसून येते. हा एकदम फ्रेश माल आहे, एकदम फ्रेश माल आहे करलीचा. करली बोलत एकदम फ्रेश आहे. दिसतोय तो म्हणजे जाऊला. कसा आहे जाऊला? पन्नास रुपयाला जाऊल्याचा वाटा आहे बघा. त्यानंतर इकडे एका बाजूला दिसतंय ते म्हणजे बोंबील, मस्त बोंबील आहे, ताजे ताजे. कसा बोंबलाचा वाटा कसा आहे? शंभर रुपयाला बोंबलाचा वाटा आहे. बांगडे पण आहेत इथे दिसतात ते म्हणजे तारले. आणि हे आहेत ते म्हणजे मोदका. एक मोदका कोणाला माहिती नसेल ना तर बाबा या, मस्त असतं मोदका खायला, एक नंबर असतात. आपण आलोय ते म्हणजे आर्थिक कोलबी कशी आहे?
कोलंबी पाचशेला किलो.
पाचशे रुपयाला बघा. साईज पण बघा, चांगली साईज आहे. आणि त्यानंतर सोबत दिसतात का काय काय अजून काय काय मावरा?
पापलेट आहे, कापरी पापलेट आहे.
कापरी पापलेट कसं आहे?
एक किलो आहे पंधराशेला.
पंधराशे रुपये किलो. आणि हा पापलेट आहे मोठ्या साईजमध्ये, हातावरनं तुम्ही समजून घ्या, हे बाराशे रुपयाचा आहे. त्यानंतर इथे दिसते ती म्हणजे टिपक्याची सुरमई, ही कशी आहे?
पाचशेला एक
पाचशे रुपयाला एक. ही टिपक्याची सुरमई पाचशे रुपयाला आहे. रावस आहे बाराशे रुपये किलो.
किलो आहे बाराशे.
हलवा पण दिसते. आणि मोठी सुरमई कशी आहे ती?
पूर्ण तीन किलोची पंचवीसशे.
ही कशी आहे? पंचवीसशे रुपये बघा. ही मग काप कटिंग करून ठेवलेली आहे मस्त, बाराशे रुपये आहे ही.
ही बाराशे रुपये.
हा, बघा साईज बघा पापलेटची, कापरी पापलेट साईज बघा मंडळी, मस्त साईजमध्ये आहे. तर असा मावरा तुम्हाला घ्यायचा आहे ना तर बाबा पनवेलमध्ये या, तुम्हाला साईज चांगली असते मोठे मावरा आणि फ्रेश असतो थोडा. तर मंडळी इथे बघताय आपल्याला बोंबील. हा बोंबलाची आकार आहे ना, हा नॉर्मल बोंबलाच्या आकारापेक्षा मोठा बोंबील आहे. अं, जरा उचलून दाखवता किती मोठा बोंबील आहे बोंबील आहे. हा बघा मस्त मोठ्या साईजमध्ये बोंबील आहे. कसा आहे हे? सहाशे रुपये किलो आहे. ही मोठी साईज आहे आणि हे निवडून आणलेले मोठे साईजमध्ये बोंबील आहेत. म्हणजे बघा आपल्या हातापेक्षा हे बोंबील लय मोठे आहेत, चांगले आहेत. अं, ही कशी आहे कोलबी? चारशे रुपये कोलबी, मीडियम साईजमध्ये चारशे रुपये कोलबी आहे. आणि अं, दुसरा मांदेली वगैरे दिसते. आणि इकडे काकू आहे ना, हिच्याकडे तो असतात नेहमी ते चिंबोरे. काकू लवकर ये चल. तुम्हाला मोठ्या साईजमध्ये जिताडा, मोठ्या साईजमध्ये हलवा, पापलेट, मोठ्या साईजमध्ये खापरी पापलेट, त्यानंतर इथे कोलबी सर्व मोठ्या साईजमध्ये आहे. आणि इथे आपले करपार पण दिसते आणि इथे रावस पण आहे, सुरमई आहे एका बाजूला. तर सर्व तुम्हाला बघायला भेटेल. आणि भाव कसं तुम्हाला काहीतरी आता नवीनच दिसलंय हे. दा- काकू जरा दाखव जरा किती मोठं आहे ते. आता जरा पावसामध्ये ना आपला हात दिसत नाही, पण ह्यो ह्याची साईज बघा, साईज बाप रे. हे बघा काडीच्या ही करपार आम्ही बोलतो हिला, करपार कोण करपाल म्हणतं. आणि बऱ्याच वेळाने दिसलंय काही काही भारी आहे भाई, असली मोठी साईज आहे. कशी आहेत हे?
पंधराशे रुपये. बापरे. मंडळी, आटला मार्केट व्हिजिट केला, जास्त न जण नव्हते, कमीच जण होते, कारण आपल्याला अजून संध्याकाळी कमी थोडं मावर असतं, पण असतं बऱ्याच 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 चांगल्या प्रकारे असतं. तुम्हाला तो बघायचा असेल तर इथे या पनवेलमध्ये. आणि हा ह्या हा मच्छी मार्केट तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि दाखवा की पनवेलमध्ये जाताना हा मच्छी मार्केटसुद्धा लागतो. चला, असाच भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला तुमचं आणि तुमच्या परिवाराची काळजी नक्की घ्या. Bye bye.